नमस्कार, phoenix Educare तुमचं स्वागत आहे. दहावी महाराष्ट्र बोर्ड भूगोलचा अभ्यास कसा करायचा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं तुम्हाला माहिती आहे की भूगोलचा पेपर हा 40 मार्कांचा असतो आणि पेपर खूप सोपा असतो. बाकी जर तुम्ही पेपर बघितले तर त्या पेपरमध्ये तुम्हाला मोठे प्रश्न हे लिहायचे असतात, पण भूगोलमध्ये मोठ्या प्रश्नांचे जे मोठे प्रश्न असतात पण ते खूप कमी मार्कांसाठी असतात. जसं की 40 मार्काचा पेपर जर तुम्ही बघितला तर त्यामध्ये तुम्ही जर बघाल की रिकाम्या जागा भरा असे प्रश्न असतात. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर एक वाक्यात उत्तर लिहा किंवा चूक किंवा बरोबर सांगा, ठीक आहे, किंवा नकाशा दिलेला असतो त्या नकाशामध्ये ह्या जागा आहेत त्या आपल्याला दाखवायच्या असतात, किंवा नकाशा दिलेला असतो त्या नकाशाच्या आधारे काही प्रश्न विचारलेले असतात ते प्रश्न तुम्हाला विचारतात, ठीक आहे, किंवा तुम्हाला आलेख दिलेला असतो, आलेख पेपर भेटतो त्या पेपरमध्ये तुम्हाला बार ग्राफ वगैरे बनवायचे असतात, ठीक, असे सोपे प्रकारचे प्रश्न असतात. पण त्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला पुस्तक जो आहे तो नीटपणे वाचणं, नीटपणे त्याचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. पेपर खूप सोपा असतो. पेपर जर तुम्ही बघताय हा गेल्या वर्षाचा पेपर आहे, त्या पेपरमध्ये जर तुम्ही बघितलं तर कोणतेही दोन हे सविस्तर लिहा असे फक्त 8 मार्काचे प्रश्न आहेत आणि त्यानंतर कारणे सांगा असे प्रश्न असतात, ठीक आहे. 8 आणि 6 14 मार्काचे फक्त मोठे प्रश्न असतात. बघा इथे भौगोलिक कारणे लिहा हे 6 मार्काचा आणि त्यानंतर <coughs> सविस्तर उत्तर लिहा हे 8 मार्काचं. बाकी जर तुम्ही बघितलं तर बाकी खूप सोपे प्रश्न असतात, पण हे सोपे प्रश्न तुम्हाला सोडवता येणार जेव्हा तुम्ही पुस्तकात नीट वाचणार आणि नीट अभ्यास करणार, समजून अभ्यास करणार. समजून अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम जर तुम्ही पुस्तक बघितलं तर पुस्तकामध्येच अभ्यास कसा करायचा हे दिलेलं आहे. पुस्तक जर तुम्ही नीट वाचलं तर त्यामध्येच जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा जर तुम्ही नीट अभ्यास केला, ज्या ज्या गोष्टी पुस्तकात सांगितल्या त्याचा जर नीट अभ्यास केला तर तुम्ही पेपरमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकता, ठीक आहे. आता खूप कमी टाइम राहिला आहे आपल्या परीक्षेला. आता नोव्हेंबर महिना चालू आहे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये एक्झाम असेल किंवा फेब्रुवारीमध्ये एक्झाम असेल, तर तुम्ही आता विचार करा की तुमच्याकडे फक्त 2च महिने आहेत, की परीक्षासाठी 2 महिने आहेत. तुमचा अभ्यास हा डिसेंबरपर्यंत किंवा जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत झाला पाहिजे. मग जर तुम्ही आतापर्यंत दहावीचा जर अभ्यास केला नसेल किंवा खूप कमी अभ्यास केला असेल आणि जर तुमचा इतिहास, भूगोल याचा अभ्यास खूप कमी झाला असेल तर कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करू शकतो आपण या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे की सर्वप्रथम जो दहावीचा भूगोलचा जो पुस्तक आहे तो नीट वाचायचा आहे. पहिला धडा तुम्ही सोडून द्या, पहिल्या धड्यामध्ये काही 4-5 प्रश्न आहेत तेवढेच येतात, बाकी काही महत्त्वाचं नाही आहे. दुसऱ्या धड्यापासून सुरुवात करा आणि नीट पुस्तक वाचा, नीट धडा वाचा. जर तुम्हाला धडा समजायचा असेल तर बरेच व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, मी देखील व्हिडिओ बनवलेले आहेत भूगोलचे, ते तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही बघा. त्यानंतर काय करायचं, समजून घ्यायचं धडा. जर तुम्ही धडा समजला नाही, फक्त पाठांतर करत राहिला तर तुम्हाला जसं मी सांगितलं फक्त 14 मार्काचा पाठांतरसाठी असतं, बाकी सगळं तुम्ही जेव्हा समजता तरच त्याचं उत्तर लिहू शकता.
तर सर्वप्रथम काय करायचं आहे की बघा, नकाशे जेवढे आहेत ते नकाशे नीट समजून घ्या. आता तुमच्याकडे कमी टाइम आहे, तर तुम्ही काय करा की मागचे जे प्रश्न आहेत, मागचे जे प्रश्नपत्रिका आहेत ते बघा. भूगोलची काही वर्षापूर्वी बोर्डाने भूगोलची प्रश्नपेढी किंवा क्वेश्चन बँक रिलीज केली होती. त्या क्वेश्चन बँकमध्ये बरेचसे प्रश्न होते, ते बघा. ठीक आहे, ते जेवढे जेवढे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न बघा आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की महत्त्वाचे जे आपल्या नकाशावरती मार्क करायचे जे प्रश्न आहेत ते समजून घ्या की तेच प्रश्न सारखे सारखे येतात. ठीक आहे, ब्राझीलचे ते खूप कमी प्रश्न आहेत, 10 फक्त काही जागा आहेत त्या आपल्याला मार्क करायचे असतात, तेवढ्याच जागा असतात. 10च्या 10चा तुम्ही सराव केला तर तुम्हाला चांगले मार्क मिळणार. तर सर्वप्रथम काय करायचं, नकाशा बघायचा आहे. नकाशाच्या आधारे जे खाली प्रश्न दिलेले असतात, जसं की तुम्ही हा ब्राझीलचा नकाशा बघा, भारताचा आणि भारताचा नकाशा बघा. यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं की ब्राझीलमध्ये प्रश्न येतो की ब्राझीलचा जो सर्वात घनदाट असा जास्त लोकवस्तीवाला राज्य कोणता आहे, तर इकडे प्रश्न येतो रिओ डी जेनेरिओ, सो पोलो, हे तुम्ही मार्क करू शकता. पण तुम्हाला काय माहिती पाहिजे की सो पोलो कुठे आहे, रिओ डी जेनेरिओ कुठे आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ह्या नकाशाचा थोडा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर ब्राझीलच्या शेजारी काय आहे, अटलांटिक महासागर आहे. ठीक आहे, भारताच्या शेजारी, भारताच्या इकडे काय बंगालाचा उपसागर आहे, इकडे अरबी समुद्र आहे, इकडे हिंद महासागर आहे. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला नकाशा नीट बघायचा आहे. आता बघा नकाशाच्या आधारे प्रश्न कसे असतात हे तुम्ही आता इकडे बघू शकता. जर मी आता तिसऱ्या धड्यात जातो, तिसऱ्या धड्यात जर तुम्ही बघता की इकडे ब्राझीलचा नकाशा दिलेला आहे. आता प्रश्न येणार तुम्हाला की ब्राझीलचे सर्वात उंच शिखर कोणतं आहे, तर इकडे उत्तर आहे पिको डी नेब्लिना. तर तुम्हाला माहिती असतं पिको डी नेब्लिना, पण ते नक्की कुठे आहे हे जर तुम्हाला मार्क करायचं असेल तर तुम्ही नकाशाचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ब्राझीलची उच्च भूमी कुठे आहे, ठीक आहे, अजस्त्र कडा कुठे आहे, पेंटनाल कुठे आहे, ठीक आहे, इकडे पेंटनाल आहे, ब्राझिलिया ब्राझीलची राजधानी इकडे आहे, अमेझॉन नदी कुठून वाहते, हे सगळं तुम्हाला जर मार्क करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, नकाशा बघायचा आहे. मग प्रश्न कसे येतात बघा, प्रश्न कसे येतात की प्रश्न काय करणार, तुम्हाला ब्राझीलचा किंवा भारताचा नकाशा देणार आणि त्या नकाशाच्या आधारेच काही प्रश्न दिलेले असतात खाली. जर तुम्ही पुढच्या धड्यात जर तुम्ही बघितलं तर तिकडे नकाशा दिलेला आहे आणि नकाशाच्या आधारे काही प्रश्न आहेत. बघा इकडे नकाशा आहे आणि या नकाशाच्या आधारे काही प्रश्न आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न बोर्डात येतात. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जे जे नकाशाच्या आधारे दिलेले प्रश्न आहेत आपल्या पुस्तकात ते सगळे बघून घ्यायचे, ते सगळे समजून घ्यायचे की ते तुम्हाला माहिती पाहिजेत. ठीक आहे, त्यानंतर बघा भारताचा सेम नकाशा आहे, त्या भारताच्या नकाशाच्या आधारे देखील प्रश्न विचारले गेलेले आहेत, तिकडे बघू शकता तुम्ही. त्यासाठी तुम्हाला हे बघणं खूप महत्त्वाचं आहे, नकाशाचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. इकडे दिलेलं आहे बघा नकाशाची मैत्री, तर तुमची मैत्री नकाशाची झाली तरच तुम्ही कमीत कमी 4 मार्क आरामात मिळवू शकता, 4 ते 5 मार्क आरामात मिळवू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो की तुम्हाला ब्लँक नकाशा दिलेला असतो, रिकामा नकाशा दिलेला असतो, त्या नकाशामध्ये तुम्हाला काही जागा मार्क करायच्या असतात. एकतर ब्राझीलचा नकाशा येईल किंवा भारताचा नकाशा येईल. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला त्या जागा मार्क करायच्या आहेत. ते जर तुम्ही नीट केलं तर तुम्हाला 5 मार्क आरामात मिळणार. तर 5 ते 10 मार्क, 40 पैकी 10 मार्क हे नकाशाच्या आधारेच आहेत. तर नकाशाची तुमची मैत्री झाली तरच तुम्ही मार्क मिळवू शकता, पाठांतर करून नाही मिळू शकत. त्यासाठी सराव खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला रिकामा नकाशा घ्यायचा आहे, रिकामा नकाशा घेऊन त्याचा सराव करायचा आहे. ब्राझीलचा पण नकाशा बाजारात असतो आणि भारताचा पण असतो. त्यानंतर नकाशाची सूची पण बनवता आली पाहिजे. ही अशा प्रकारची सूची असते, प्रत्येक नकाशाला वेगळी सूची असते, ती सूची देखील तुम्हाला बनवता आली पाहिजे. त्या सूचीला देखील मार्क असतात. त्यानंतर प्रश्न असतात हे अशा प्रकारचे, असे तुम्हाला काही डेटा दिलेला असतो, काही माहिती दिलेली असते, त्या माहितीच्या आधारे काही प्रश्न दिलेले असतात. मग तुम्हाला काय करायचं आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या माहितीमध्येच मिळणार. मग तुम्ही जर नीट अभ्यास केला, नीट जर या प्रश्नांचं उत्तर हे तुम्हाला माहिती असेल तर या, आणि हेच प्रश्न आपल्या परीक्षेत येतात, तर तुम्ही ह्या प्रश्नांचे उत्तरे देऊ शकता. ह्याचा कमीत कमी 4 ते 5 मार्काचा प्रश्न असतो. हे जर तुम्ही नीट केलं तर तुम्ही 4 ते 5 मार्क आरामात मिळवू शकता. त्याच्यानंतर काय येतं, त्याच्यानंतर काही माहिती दिलेली असते आपल्याला आणि त्या माहितीच्या आधारे तुम्हाला ग्राफ बनवायचे असतात, जे आलेख बनवायचा असतो. म्हणजे त्यासाठी तुम्हाला काय करायचं की त्याचा पण सराव असला पाहिजे की प्रश्न दिलेले असतात त्याच्या आधारे तुम्हाला काही ग्राफ पेपर घ्यायचे आहेत, ग्राफ पेपरवरती सराव करायचा आहे. ठीक आहे. आता हा एक खूप महत्त्वाचा नकाशा आहे. याच्यावरती देखील नकाशाच्या आधारे प्रश्न विचारले जातात, जसं की कटिंगा कुठे आहे, पेंटनाल कुठे आहे, सवाना कुठे आहे, पेम्पास कुठे आहे. ठीक आहे. अमेझॉन नदी इकडून वाहते, इकडे आपण बघितलेलं की पेकोजी नेबलिना आहे. ठीक आहे. मराजो बेट हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मराजो बेट कुठे आहे? जर तुम्ही बघितलंच नाही, तुम्ही जर फक्त प्रश्न उत्तरे पाठांतर करत राहिला तर भूगोलमध्ये मार्क मिळवणं खूप कठीण आहे. आणि सोपं कधी आहे, जेव्हा तुम्ही नकाशाची मैत्री कराल. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं पुढच्या धड्यात जर मी जातोय तर त्यामध्ये तुम्हाला काही आता बघा, हर प्रश्नाच्या हर आपल्या धड्याच्या मागे बघा असे प्रश्न आहेत. ठीक आहे. हे प्रश्न तुम्ही सगळे करून घ्या, सगळे सोडवून घ्या. हे असेच प्रश्न आपल्या बोर्डाच्या परीक्षेत येतात. जोड्या जुळवा अशा प्रकारचे प्रश्न येतात किंवा थोडक्यात उत्तरे लिहा असे देखील प्रश्न येतात. ठीक आहे. हे तुम्हाला जर मोठे प्रश्न देखील अभ्यास जर झाला नाही, तुमचा अभ्यास काहीच झाला नाही, मोठे प्रश्न तुम्हाला येत नाहीत, काही हरकत नाही, पण हे असे प्रश्न सोडवू नका. हे आपले ह्या प्रश्नांचा अभ्यास नीट करा, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क तशा प्रश्नात मिळतील. ठीक आहे. त्यानंतर जो तुम्ही बघताय की काही माहिती दिलेली असते आपल्याला, काही ग्राफ दिलेले असतात, त्या ग्राफच्या आधारे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. जसं की हा ग्राफ आहे. ठीक आहे. या ग्राफच्या आधारे काही काही प्रश्न आहेत, हे प्रश्न तुम्हाला आले पाहिजेत. याचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इकडूनच मिळणार, याची माहिती इकडूनच मिळणार. त्यासाठी तुम्हाला हे ग्राफ वाचता आला पाहिजे. जसं की तुम्ही इकडे प्रश्न बघा, गेल्या अनेक दशकात ब्राझीलमध्ये लिंग गुणोत्तर 1000 पेक्षा जास्त आहे. ठीक आहे. आता हे कसं समजलं मला, जेव्हा मी ब्राझील आणि भारत, आता हे ब्राझीलचं आहे आणि हे भारताचं आहे. लिंग गुणोत्तर म्हणजे काय की पुरुष आणि स्त्री यांची लोकसंख्या पुरुषांच्या पेक्षा स्त्रीची लोकसंख्या किंवा मुलींची लोकसंख्या जास्त आहे. 1000 जर पुरुष बघितले तर त्याच्या कंपेअर केलं, त्याचं जर आपण कंपेअर केलं तर पुरुषांच्या पेक्षा महिलांची किंवा मुलींची लोकसंख्या जास्त आहे. हे आपल्याला कसं समजलं की हा ग्राफ बघून समजला. ठीक आहे, हा ग्राफ जर तुम्ही बघताय की त्यावरून आपल्याला हा आलेख काय दर्शवतो, आपल्याला ग्राफ काय दर्शवतो की समजा हे लाईन अशी वाढत जाते, ब्राझीलमध्ये महिलांची लोकसंख्या ही वाढत जाते. ठीक आहे, भारतामध्ये तसं नाहीये, भारतामध्ये 940च्या खाली आहे बघा, 1000च्या खाली आहे. म्हणजे 1000 जर मुलं असतील तर 940 मुली आहेत. हे कधी होत्या? 1961 मध्ये. 2011 मध्ये किती आहेत? जर इकडे तुम्ही बघितलं तर 940 होत्या. ठीक आहे, हे तुम्ही जर अभ्यास केला तरच येणार, नाही तर हे येणार नाही. अशा प्रकारचे देखील प्रश्न येतात, हे आलेले आहेत बोर्डामध्ये. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला सराव करायचा आहे. ठीक आहे, या आकृत्या जेवढ्या जेवढ्या पुस्तकात दिलेल्या आहेत आपल्या, त्या सगळ्या आकृत्यांचा तुम्ही अभ्यास करा. त्यानंतर तुम्हाला पेपरमध्ये जर तुम्ही बघितलं की बघा असे ग्राफ दिलेले असतात. हा पण एक आपला 8वा धडा आहे, त्या धड्यामधलाच घेतलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो इकडे की बोर्डामध्ये जे परीक्षाचे प्रश्न येतात ते आपले सगळे धड्यामधले आहेत. ठीक आहे, याच्यानंतर तुम्ही पुढे बघू शकता की बघा हा नकाशा दिलेला आहे भारताचा. या नकाशाच्या आधारे काही प्रश्न दिलेले आहेत की भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते. आता सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं आहे? इकडे आहे इंदिरा पॉईंट. आता इंदिरा पॉईंट तुम्हाला माहिती आहे, हे तुम्हाला ग्राफमध्ये मॅप नकाशामध्ये देखील मार्क करायला येऊ शकतं. भारतातील पूर्व पश्चिम अंतर किती आहे? आता सोपं उत्तर आहे, पूर्व कुठे आहे? पूर्व इकडे आहे, पश्चिम इकडे आहे. अंतर किती आहे? 3000 किलोमीटर. उत्तर दक्षिण अंतर किती आहे? 3200 किलोमीटर. हे नकाशामध्ये बघून लिहायचं, एकदम सोपं प्रश्न. ठीक आहे, आता भारताची प्रमाण वेळ कोणत्या रेखावृत्तानुसार निश्चित केली जाते? आता कुठली रेखावृत्त, हे बघा ही मधून जाते ही. ठीक आहे, 82 डिग्री 30 मिनिट्स पूर्व. हे जे प्रश्न आहेत ते तुम्ही कसे सोडवू शकता जेव्हा तुम्ही अभ्यास कराल. जर तुम्ही अभ्यास केला नाही किंवा या पुस्तकच नीट वाचला नाही तर तुम्ही सोडवू शकता नाही, सोडवू नाही शकत. बघा हा प्रश्न सेम टू सेम इकडून घेतलेला आहे, इकडूनच घेतलेला आहे. मग याचा उत्तर तुम्ही देऊ शकता कारण तुम्ही हे अभ्यास केला असेल. मग त्याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला पुस्तकामध्ये जे जे नकाशे दिलेले आहेत, जे जे अशा आकृत्या दिलेल्या आहेत, ठीक आहे, जे जे ग्राफ दिलेले आहेत, आलेख दिलेले आहेत, त्याचा नीट अभ्यास करा. किंवा अशा प्रकारचे जे आपल्याला टेबल दिलेले आहेत त्या टेबलच्या नुसार काही प्रश्न विचारू शकतात, त्याचा देखील नीट अभ्यास करा. कमी वेळ लागेल अभ्यास करायला, पण एकदा जर तुम्हाला समजला तर तुम्ही मार्क्स कधीच गमावणार नाही. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अधिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.